गुरु महाराज आदिवासी विद्यालय मसोरा येथे 75वा संविधान अमृत महोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांमध्ये अधिकार व कर्तव्य, जबाबदारी, नवीन पिढीमध्ये जनजागृती व्हावी या हेतूने अनुलोम संस्थेतर्फे विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री रामदासजी गायधने सर, त्याचप्रमाणे प्रमुख वक्ते म्हणून माननीय श्री खेमराजजी आगरकर सर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सरस्वती मातेचे पूजन शाळेचे मुख्याध्यापक व प्रमुख वक्ते यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मीना भिंगारे मॅडम यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक यांनी शालेय विद्यार्थ्यांना संविधान आपल्या जीवनामध्ये किती महत्त्वाचे आहे याबद्दल जनजागृती, तसेच संविधानामुळे आपल्याला मिळालेले अधिकार व कर्तव्याबाबत विद्यार्थ्यांना विशेष माहिती दिली. अनुलोमचे जनसेवक सुनीलजी धांडे यांनी अनुलोमच्या कार्याबद्दल व शालेय विद्यार्थ्यांमध्ये 75वा संविधान अमृत महोत्सव कार्यक्रम घेण्यामागचा उद्देश समजावून सांगितला. त्यानंतर माननीय श्री आगरकर सर यांनी विद्यार्थ्यांना संविधानाची निर्मिती कशी झाली, नागरिकत्व, नागरिकांचे मूलभूत अधिकार, कर्तव्य याबद्दल विशेष माहिती प्रदान केली. कार्यक्रमाच्या वेळी विद्यार्थ्यांकडून संविधानाबाबत प्रश्न उत्तराची चर्चा करण्यात आली. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन संदीप जिचकार सरांनी केले. या कार्यक्रमाला शाळेतील सर्व शिक्षक वर्ग, Shubham Wankhede sir, Chetana Gaydhane madam, Ashwini Gaydhane madam, Jaya Kukde madam व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच अनुलोम संस्थेचे जनसेवक सुनीलजी धांडे यांनी संस्थेचे मनपूर्वक आभार मानून या कार्यक्रमाची सांगता केली.